नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Swad Sangat या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. सध्या कैरीचा सीझन सुरू झाला आहे, म्हणूनच मी आज तुम्हाला झटपट होणारी kairichi chutani दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी बारीक करून घेतलेलं ओलं खोबरं 1 वाटी, अर्धी वाटी कैरी जिची साल काढून मी बारीक करून घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, अगदी थोडासा कांदा आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तयार झाली आपली कैरीची झटपट चटणी. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.